अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गास शेतकऱ्यांची मंजुरी असेल तर माझी सहमती असेल, असं भाजपाच्या आमदार स्नेहलता कोल्हे यांनी म्हटलंय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गामुळे दहा गावातील शेतकऱ्यांची जवळपास एक हजार एकर जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. मात्र शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात या प्रकल्पाला विरोध आहे. असे असतानाही जर सरकार समृद्धी महामार्गासाठी भूसंपादन करणार असेल तर कोणावरही अन्याय होणार नाही याची दखल सरकारने घ्यायला हवी. सर्वांना विश्वासात घेऊन शेतजमिनीच्या बदल्यात सिंचन व्यवस्थेसह शेतजमीन द्यावी आणि शेतकऱ्यांची जर त्यास संमती असेल तर माझेही या प्रकल्पात सहकार्य राहील, असं भाजपाच्या आमदार स्नेहलता कोल्हे यांनी म्हटलंय. तर कोणीही या प्रश्नावर राजकारण करू नये, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
समृद्धी महामार्ग जात असताना शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होता कामा नये याची दखल मी आमदार या नात्याने नक्की घेणार आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांशी त्या संदर्भात चर्चाही केलेली आहे की आमच्या कोपरगाव मतदारसंघात शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन जर का मार्ग जात असेल तरीच माझी त्याला संमती असेल. आणि इथे शेती महामंडळाची काही जमीन आहे त्या भूमिहीन शेत शेतकऱ्याला कुठल्याही शेतकऱ्याला भूमिहीन न होऊ देता जर शेतीच्या बदल्यात शेती देऊन त्याला सिंचनाच्या व्यवस्थेसह आपण जर का सोय करणार असेल आणि त्याला त्या शेतकऱ्यांची संमती असेल तर माझी केव्हाही सहकार्याची तयारी आहे. परंतु बऱ्याचदा समृद्धी महामार्गाची चर्चा होत असताना ज्याची शेती जाते त्याच्यापेक्षा राजकीय पक्षातील वेगवेगळी मंडळी येऊन तिथे भाषणं करून त्यांचं राजकारण साधण्याचा केविलवाणा एक प्रयत्न केला या निमित्ताने जातो.
Bureau report, Vision Plus News, Kopargaon.